मिरजमधील प्रलंबित रस्ते विकास कामासाठी लवकरच निधी मंजूर होणार, डॉ. सुरेशभाऊ खाडे यांची केंद्रीय मंत्री गडकरी यांच्याशी भेट. विधानसभा मतदारसंघातील विविध प्रलंबित विकास कामांना चालना देण्यासाठी माजी पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट नवी दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. या चर्चेदरम्यान आमदार खाडे यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 अंतर्गत काकडवाडी मिरज म्हैसाळ ते कर्नाटक सीमावर्ती रस्त्याचे प्रलंबित काम आणि मिरज पंढरपूर रस्त्यावरील टांग फाट्याजवळील ओढ्यावर सहा पदरी नवीन पूल उभारणीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. या मागण्यांना केंद्रीय मंत्री गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित कामासाठी लवकरच निधी मंजूर केला जाईल असे आश्वासन दिले असल्याची माहिती आमदार डॉ. खाडे यांनी दिली. मिरज मतदारसंघातील पायाभूत सुविधांशी संबंधित प्रलंबित व आवश्यक कामे पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचेही आमदार खाडे यांनी यावेळी स्पष्ट केले.